तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
राज्यात नऊ ऑगस्टपासून हर घर तिरंगा अभियानाची घोषणा करण्यात आली असून नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा हे अभियान मोठ्या प्रमाणावर राबविण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. मंत्रिमंडळाच्या या निर्णयानंतर शहरात जनजागृती करण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार लोकांच्या मनात देशविषयी भावना जागृत होऊन जनजागृती व्हावी यासाठी शासनाकडून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच धर्तीवर उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे महिला अधिकारी व कर्मचारी, एन जी ओ व शिक्षिका, माजी नगरसेविका मिळून बाईक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत तृतीयपंथी यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. ही रॅली सतरा सेक्शन ते शिवाजी चौक तसेच नेहरू चौक व पुढे एक नंबर व पुन्हा उल्हासनगर पालिकेत रॅलीची सांगता करण्यात आली.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या याचे आयोजन करताना शासनाने विविध उपक्रम दिले आहे, जेणेकरून नागरिकांमध्ये, मुलांमध्ये देशभक्तीची भावना वृद्धिंगत व्हावी आणि त्या अनुषंगाने स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिले आहे त्यांची आठवण, हुतात्म्यांना श्रद्धांजली, रन मॅरेथॉन, बाईक रॅली, सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात सांगण्यात आले. आणि त्या अनुषंगाने माननीय प्रशासक तथा आयुक्त श्री अजित शेख साहेब व माननीय अतिरिक्त आयुक्त लेंगरेकर साहेब, डॉक्टर सुभाष जाधव साहेब, अतिरिक्त माननीय अतिरिक्त गवस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक कमिटी नेमण्यात आली आहे आणि त्या कमिटीनुसार सर्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. काल मॅरेथॉन झाली, रन मॅरेथॉन, आणि आज बाईक रॅली झाली आहे. आणि या बाईक रॅलीमध्ये एन जी ओ तसेच माजी सदस्या रेखा ठाकूर मॅडम यांच्या सर्व शाळेच्या टीचर्स, आमचे कर्मचारी, अधिकारी या सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या रॅलीची सुरुवात माननीय आयुक्त श्री अजित शेख साहेब यांनी हिरवा झेंडा दाखवून केली. त्यामध्ये आमचे सर्व अधिकारी जण उपस्थित होते. हे आमचे फायरचे पण रॅलीमध्ये समाविष्ट होते. ही रॅली उमपा मुख्यालय सतरा सेक्शन, सतरा सेक्शन ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते नेहरू चौक, नेहरू चौक ते सुरू चौक आणि सुरू चौक ते एक नंबर, एक नंबर ते गोल मैदान, गोल मैदान ते मुख्यालयापर्यंत अशी रॅलीचे आयोजन करण्यात आले. आणि खूप चांगल्या तऱ्हेने या रॅलीचे नारा वगैरे देऊन लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. आणि मी सर्व जे पण आमचे एन जी ओ आहे, माजी नगरसेवक आहे, तसेच या कार्यक्रमास विशेष माजी महापौर मीना आयलानी मॅडम पण उपस्थित होत्या, तसेच आमच्या मनोज सयानीच्या मिसेस कविता सयानी मॅडम पण उपस्थित आहे. अशा विविध लोकांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला व आजच्या रॅलीचे सांगता येथे करण्यात आली.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, उल्हासनगर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.